करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनामध्ये अशा लोकांना थारा द्यायचाच नाही आहे. आपल्या आयुष्यात अशा लोकांना स्थान प्राप्त करून द्यायचंच नाही. ज्या ठिकाणी ते उभे आहेत त्या ठिकाणीच उभे राहू दे. कारण प्रत्यक्षात भाग समर्थांनी कसा दिलेला आहे, जीवनामध्ये आपण सर्वजण प्रत्येकाची वाट पाहत असतो, परंतु जीवनामध्ये जगाला नाही तर स्वतःला बदललं पाहिजे. जग आपोआपच बदलून जाईल, कारण आपल्या वाटे येणारी जी लोकं असतात ना, आणि त्यामुळे आपण काय करत असतो की या व्यक्तीमुळे आपण मागे पडलेलो आहोत असं आपण एकमेकांना दोष देत बसत असतो. म्हणून आपल्या वाटेला अशी लोकं येता कामा नये, ज्याप्रमाणे आपलं एखादं काम करत असताना त्या कामामध्ये बघा पूर्णतः मन भरकटून जाईल. म्हणून जीवनामध्ये जगाला नाही तर स्वतःला बदलण्याचं स्वरूप हवं. जग आपोआप बदलून जाईल, जगाला बदलण्याचं कारण नाही आहे. सर्वात महत्त्वाचं, तुमच्यासाठी जे योग्य आहे ना त्याची निर्मिती तुम्हालाच करायची आहे. तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हाला नक्कीच प्राप्त करून घ्यायचं आहे. इतरांवर अवलंबून राहून तुम्ही स्वतःचे नुकसान करून घेत आहात. आता आपल्याला काय हवं आहे काय नको हे आपलं आपल्याला कळतं ना, मग त्यासाठी आपण दुसऱ्यांना किंवा दुसऱ्यांच्यावर अवलंबून राहून ते आपल्याला मिळेल का हो? जर आपल्याला एखादं काम करायचं आहे आणि ते काम करत असताना आपण एखाद्यावर विश्वास ठेवून, बघा समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवून जर आपण कार्य करायला सुरुवात केली आणि ती व्यक्ती जर दुसऱ्या दिवशी आलीच नाही, मग ते आपलं काम पूर्ण होईल का? नाही ना. मग तुम्हाला जे हवंय त्याची निर्मितीसुद्धा तुम्हालाच करायची आहे. जे तुम्हाला खायचं आहे, जी इच्छा आहे ती तुम्हालाच पूर्ण करायची आहे.
जसं आपण बघा, आपल्याला भूक लागली, आपल्याला दुकानं अनेक प्रकारची पाहायला मिळतात, त्यामध्ये त्या दुकानामध्ये अनेक प्रकारचे वस्तू असतात, अनेक प्रकारचे पदार्थ असतात. जी गोष्ट, जी वस्तू आपल्याला आवडते तेच आपण घेतो ना, का सर्वच आपण घेतो? नाही. म्हणून जी आपल्याला गोष्ट आवडते तिला सर्वात जास्त आपण प्राधान्य देत असतो. म्हणून जितकी प्रसिद्धी मिळवाल तितकेच तुमच्या आजूबाजूला शत्रू निर्माण होतील. म्हणून तुमच्या प्रसिद्धीपेक्षा आपण आपल्या कार्यावर विश्वास ठेवायचा आहे. कारण आपल्या आजूबाजूला असणारी लोकं आपल्यावर जळत असतात. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. भाग का दिलेला आहे? कारण आपण प्रसिद्धीसाठी काम करत असतो की मी एवढं जर काम केलं तर नक्कीच मला प्रमोशन मिळेल, बरोबर की नाही? परंतु प्रमोशन मिळण्यासाठी एखादं काम करणं गरजेचं नाही आहे. ज्याप्रमाणे आपल्याला जे कार्य दिलेलं आहे ते कार्य आपल्याला पूर्ण करायचं आहे, जेणेकरून आपल्यावरचा ताण किंवा आपल्यावरचा भार कमी होईल. कारण जर आपल्याला प्रसिद्धी मिळाली तर बघा, आजूबाजूला जी लोकं असतात ना, ते आपल्याला उत्तम प्रकारे जगू देत नाही. कुठल्या ना कुठल्या तरी क्षुल्लक कारणावरून आपल्याला दोषी ठरवत असतात. कारण त्याचं मूळ कारण हेच आहे की आपल्याला मिळते त्यांना मिळत नाही. परंतु सूर्य बघा दररोज सकाळी उगवतो की नाही, मग जी सुरुवात होते ती नव्याने सुरुवात होते. आपल्या आयुष्याला नव्याने जी सुरुवात होते आणि रोज नव्याने सायंकाळसुद्धा होत असते. पण आपण जी दिवसाची सुरुवात करतो ना, ती सुरुवात आपण चंचलप्रमाणे करत असतो. कारण का, मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. शरीर साथ देतोय पण मन साथ देत नाहीये, मग कार्य तिथंच राहिलं ना. म्हणून प्रत्येक नात्यामध्ये प्रेम जिव्हाळा असावा. आपण आपलं कार्य करत असताना आपल्या बघा सिनियर्स असतील किंवा ज्युनियर्स असतील, त्यांच्यासोबत काम करत असताना जर एकमेकांना मदत केली तर ते काम सोपं होतं.
बरोबर की नाही? एकमेकांना मदत केली तरच ना, नाहीतर आपल्यावरच ताण पडत असतं की मला एवढं काम दिलेलं आहे, त्या व्यक्तीला कमी दिलेलं आहे. मग आपण एकमेकांना काय करत असतो? दोष देत बसत असतो. कारण बघा, नातं हे ज्याप्रमाणे टिकवायचं असतं त्यामध्ये राग, द्वेष आणि मोह यांचा लवलेश नसावा. एकमेकांना समजून घेऊन ज्याप्रमाणे माणुसकीचं नातं आपल्याला घडवायचं आहे, मग आपल्या आजूबाजूला जी लोकं असतात, कारण ज्याप्रमाणे बघा आपल्या मागे उभे करायचंच नाही आहे. जगामध्ये अनेक ज्ञानी असतात, परंतु काही ज्ञानी लोकांना त्यांच्या ज्ञानाचा खूप अहंकार असतो, परंतु अहंकाराचं मात्र ज्ञान नसतं. काही बोलणारी लोकं असतात की ती प्रत्यक्षात बोलत असतात, मीपणातून, अहंकारातून, गर्वातून ते बोलत असतात, परंतु त्याचा अर्थ त्यांनासुद्धा माहीत नसतो. मग ते अहंकार वृत्ती आपल्यामध्ये नसावी ना. मग ते वरवरचं ज्ञान आपल्याला नको आहे, कारण हरवलेली एखादी वस्तू सापडू शकते, पण एक गोष्ट नक्की आहे, एकदा हातातून निसटली ना की कोणत्याही उपायाने पुन्हा ती मिळू शकत नाही. ती वस्तू म्हणजे आपलं आयुष्य. आता आपला मोबाईल आहे, एखादा आपला मोबाईल बघा आपण विसरतो आणि विसरला की आपणच म्हणतो अरे मोबाईल हरवला, परंतु आपल्यामध्ये पुन्हा ती ताकद आहे की आपण उद्या नव्याने घेऊ शकतो. एखाद्या पैशाचं पाकिट असेल, ते रस्त्यामध्ये पडलं, आपल्यालाच आठवत नाही आहे की कुठे मी विसरलो, कुठे पडलं, परंतु पुन्हा जोमाने कार्याला सुरुवात करून पुन्हा पैसे मिळवू शकतो. पैसा येतो, पैसा जातो, परंतु आयुष्य हा एकदाच आहे. म्हणून सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकदा हातातून गेलं ना तर पुन्हा नाही आहे. मग आलेल्या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. कोणती लोकं आपल्या मागे आहेत किंवा कोणती लोकं आपल्या पुढे आहेत हे ठरवत बसू नका, कारण अशा लोकांना आपल्या सावलीमध्ये सुद्धा उभं करू नका, जेणेकरून आपल्याला कमतरता होईल किंवा आपला आत्मविश्वास कमी होईल. मग आता ठरवायचं की चांगलेपणा हा चांगलाच असतो, पण कधीकधी अति चांगलेपणा स्वतःवरच भारी पडत असतो. आता चांगलेपणा आपण एकमेकांना बघा बोलत असताना आपण आपला चांगुलपणा दाखवत असतो, परंतु ओव्हर नसावं ना. कारण का ओव्हर जर आपण करण्याचा प्रयत्न केला तर शेवटी तो चांगुलपणा आपल्याच पाठी लागत असतो. मग असं वाटतं न बोललेलंच बरं. म्हणून घरातून बाहेर पडल्याशिवाय जशी दुनियादारी समजत नाही, तसंच फसवणूक झाल्याशिवाय माणसंसुद्धा ओळखता येत नाही. आता जगामध्ये अनेक प्रकारची लोकं आहेत जी प्रत्यक्षपणे फसवणूक करणारी आहेत. म्हणजे काय, कोणाला दोष द्यायचा नाही आहे, ज्याच्या त्याचा कर्मानुसार आहे. आता आपला देह भाग या देहाचा चाललेला आहे, आपला देह इतरांना फसवत असतो, परंतु आपण समजून जायचं की जी व्यक्ती गोड बोलणारी आहे ती व्यक्ती तोंडावर फसवत असते. कारण का, फसवणूक झाल्यानंतर आपल्याला कळतं, अरे या व्यक्तीपासून लांब राहिलेलं बरं. कारण माणसा माणसामधला माणूस ओळखायचा आहे, बरोबर की नाही? जगामध्ये अनेक प्रकारची लोकं आहेत, परंतु प्रत्येक व्यक्ती अशी नाही आहे. म्हणून भाग समर्थांनी कसा दिलेला आहे, वाईट वेळ ही कधी कधी मजेदार असते. जेव्हा जेव्हा ती येते ना, तेव्हा ती मतलबी माणसं आपोआप आपल्या आयुष्यातून बाजूला होत असतात. कारण बघा, वाईट वेळ कधी कधी मजेदार. वेळेचा जर फायदा जर आपण घेतला तर विचार करा, प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे. म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. सर्वात सुंदर नातं जे असेल ते म्हणजे डोळे एकत्र मिटतात की नाही बघा, एकत्र उघडतात, एकत्र झोपही घेतात आणि एकमेकांना पाहतात सुद्धा. डोळ्यांची पापणी बघा, एका वेळी दोन्ही उघडतात की नाही. म्हणजे विचार करा, आपल्याला सुद्धा उत्तम प्रकारे जगायचं आहे, नातं टिकवायचं आहे. लोकांना दोष देणं बरोबर नाही आहे. कारण या जगामध्ये पाहायला गेलो, जो व्यक्ती आपल्यासोबत असून आपला झाला नाही, मग त्याला आपलं करणं गरजेचंच नाही आहे. कारण आपल्याशी असलेलं नातं त्याला महत्त्वाचं वाटतच नाही आहे, बरोबर की नाही? म्हणून प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे.
त्या व्यक्तीशी नातं तुटलं तर वाईट वाटून घ्यायचं नसतं आणि खचायचंसुद्धा नाही, कारण ती व्यक्ती प्रत्यक्षात आपल्या जीवनात आलेली नाही. कारण एखादा पराभव बघा, एखाद्या स्पर्धेमध्ये आपण उतरत आहोत, त्या स्पर्धेमध्ये हार आणि जीत असते. मग एकदा की पराभव झाला तर त्या पराभवाचे चटके प्रचंड बसत असतात. आपल्याच बघा, आपण आपल्यालाच दोष देत बसत असतो की ही व्यक्ती माझ्या आयुष्यात आली ना म्हणून मी हरलो, नाहीतर मी बरोबर त्या स्पर्धेला जिंकलो असतो. विचार करा, म्हणजे आपण कोणावर दोष देत बसलो? समोरच्या व्यक्तीवर. असं होता कामा नये. आपण आपल्या कार्याला उत्तम प्रकारे बघा, दिशादर्शक जसं असतं त्याप्रमाणे योग्य मार्गावर उभं राहिलं पाहिजे. आणि जे कार्याला आपण सुरुवात केलेली आहे ते कार्य पूर्ण होतपर्यंत, जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत ते काम, ते कार्य सुरू ठेवायचे, एवढं मात्र निश्चित. समर्थ म्हणाले, होणार ते होईनाका, जाणार ते जाईनाका, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. जय जय रघुवीर समर्थ.